नमस्कार, रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज 3 जानेवारी बालिका दिन विशेष आणि सावित्रीबाई फुले जयंती विशेष भजन आपण ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सगळा. पहिली उघडली मुलींची शाळा, जागृत केला समाज सगळा. ही नदीनांची हो झाली माऊली. ही नदीनांची हो झाली माऊली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. दिसायला होती हो कोवळी पोर, रूप सुंदर आणि मन खंबीर. दिसायला होती हो कोवळी पोर, रूप सुंदर आणि मन खंबीर. रस्त्याने आला आडवा त्याला मर्दानगी दाखवली. रस्त्याने आला आडवा त्याला मर्दानगी दाखवली.
साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, ज्योती सावित्री होती खंबीर भारी. ऐका ग साऱ्या भारताच्या नारी, ज्योती सावित्री होती खंबीर भारी. तिनेच वाढवली महिलांची गशान, तिनेच वाढवली महिलांची गशान. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. अहो प्रथम शाळेची घंटा तिनेच वाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली. धन्यवाद.